आज कीर्तनाला घेतला abhang नामदेवरायांचा, चिंता बिंता काही करायची नाही. आणि kirtan सुरू झाल्यावर मोबाईलांमध्ये डोके घालायचे नाही, झक मारायची तर नीट. काहींना इतकी नालायक सवय लागली, आम्यावर जीव काढायचा आणि ह्या बधिरांनी सरळ उठायचं, येड्या बाबली जायचं आणि एकट्याची गेम चालून द्यायची. काय त्याला डोक्याला ताण करायचं ना, बावळ्याचा बाजार नाही तर कोणी उठायचं आणि तेच करायचं. मोबाईल ही इतकी भिकार नाद लागलाय महाराज, अंडरपॅन्ट नाही पण मोबाईल आहे. हा, आतली चड्डीच नाही, चैन उघडा ना आतूनही मोकळा. हा, काही रेंजमध्ये भंगार क्वालिटीचं बगलाच गुचिड्या पण हँडशीट भारी. काय रे आपल्याकडं काय उगाच आपण जगतोय. हे 5-6 दिवसापूर्वी फॉर्म भरल्यात, त्यांच्या इस्टेटी जाहिराती झाल्यात, जाहिरात झाल्या टीव्हीला, मोजता येतात का? ही तर नुसती त्याच्या नावावरची जाहिरात झाली. पेपरला जेवढे फॉर्म भरले जेवढे उभे राहिले ना, आता परत भामटे किती भरले, 300, माघार घेतली 250 ना, शिल्लक राहिले 50, फुटून गेले 20, राहिले 2. पण भरला तर कचकून होते 100 100 फॉर्म खपले. हे फॉर्म घेणारा कुणाला 1.5-1.5 लाख रुपये सरकारनं घ्यायला पाहिजे. हा, म्हणजे फॉर्म घेणार नाही भाऊ, झक मार तिकडून. नाहीतरी महाराज काय झालं, किती लोकांनी फॉर्म भरल्या, शेवटी दोघे. मग या बाकी त्यांनी का आला पेपरला येण्यासाठी लाल करायची, घेण्या देण्याची <laughs> घेतला फॉर्म, लगेच दुसऱ्या दिवशी इज्जत गेल्यासारखं <laughs> माघार. अरे मग झकच मारायची नाही ना, काय तुया वाचून चाललं होतं का काय? तू मोठा देश सेवक पडला का? बरं माघार घेतो म्हणजे तशी नाही घेत, 150 घेतो <laughs> मी माघार. मग तशा चोऱ्या कर ना, तू काला भिक्का आला मागवतो याच्या त्याच्यापाशी. अरे भिकाऱ्याच्या घरावर धाड पडली मागच्या आठवड्यात भिकाऱ्याच्या, तर त्याच्या नावावर, भिकाऱ्याच्या नावावर 8,60,000 रुपये फिक्स सापडले भिकाऱ्याच्या. आणि त्याच्या झोपडीत चिल्लर निघाली 1.75 लाख. तर पोलीस कटाळलं मोजू मोजू. मग खरा भिकारी तो एक आपण आहे. आणि आपले भिकारी आता 20 तारखेला <laughs> चपटी का होईना पाजा, त्या पाजणाऱ्याने त्यांचा खिशा त्यांचा आहे ना गलासात भरून ठेवला पाहिजे आणि तो यांना पाजला पाहिजे, तरी हे भीती मोठ्याचा प्रसाद आहे. निर्लज्ज अवलादीची <laughs> पाजा. काय रे आपल्याकडे? ए काय आपल्याकडे? दोन, एक मोटरसायकल, 2-4 हजारचा मोबाईल, 100-200चा पायात बूट, गाडीला झेंडा.
आणि ज्याचा भोंग, ज्यानं जो पेट्रोल टाकीन त्याचा बिल्ला, तरी बिन भाकरीचा बोंबलत हिंडतो नालायका काय तुझ्याकडं. अरे ज्याचा भोंग घेऊन बोंबलत हिंडतो त्याची जर पेटावली ना तर पुढचा फॉर्म भरेपर्यंत दूर निघन एवढी आहे. तुझ्या का वडा आहे बिडी आहे का बाय भंगरी? आणि युवक कार्यकर्ता झालाय झक माराय, करकुटा तुटला तर अंडरपॅन्टला पिळकावणं लावतोय, अंडरपॅन्टला वा झाल्यानुसार खाचितोय ही कसाच्या गप्पा. आता पहा ना काही नालायक, दीड महिना झाला, 15 दिवस झाले घरी नाहीत, बोंबलं हिंडायचं फक्त. आणि इस्टीट काय, एक मोटरसायकल, 2-4 हजाराचा मोबाईल, पांढरा ड्रेस, तुटेल चप्पल, खिशात 200 रुपये, छातीला ज्याचं भोंग बांधायचं त्याचा पिल्ला आणि गाडीला झेंडा, बिन भाकरीचं हिंडा ते बायको रोजानं. आणि बायको लोकांना विचारते, तुमचं रोप लावायला आलं का, मग आपली टोळी मोकळी. तुमचं फक्त रोप लावाय आलं ना, आमची टोळी कावाय बी मोकळी, आमची टोळी मोकळी, कारण आमचा टोळ गेलाय प्रचाराला. आमची हे निवडणूक आहे ना महाराज, या सुद्धा शेतीच्या कामात ठेवले रे पाहिजे. 15 दिवस झाले मजूर मिळालं, मजूर येत नाही आता, तिकडंच खाऊन पिऊन मस्तपैकी 200-400 रुपये मिळतात, जास्त असतील. बस पाय फक्त इवळायचंय, <laughs> इवळ भले आग का होईना मागून. <laughs> बरं ते फक्त इवळायचे 500. <laughs> फक्त काय म्हणायचे ते म्हणले ना खरं आहे, आपण लगेच म्हणायचं खरं. हे मजूर मिळानं, लोकांच्या सोयाबीन काढायच्या राहिल्या, लोकांच्या बाजऱ्या काढायला आल्या, माणसं येईना. बरं बाजरीवाली आठवड्यात असे झाले, तिसऱ्या वाट्याने द्या म्हणते, सगळं केलं. आता 22 तारखेला बसले थोबाड वासून. <laughs> आलं का रोप आला लावाय 22ला, 21 पर्यंत पे, काय प्यायची तुला, 22ला धर तुझाच गालासात, मग कोण पाहिजे खिशात गलास ठेव, येईन तवा धरण कर प्रमाण पाठ, आपली आपण करा सोडवण मुता गलासा. ईडी अवलाद नाही तर तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपण कोणच्या मागे हिंडतोय का काय? हा? आता जर एखाद्याला म्हणलं ना टाळ नीट वाजव, मारा म्हणला, भजन गेलं उडत, तुला लागली रश्याची सवय.